नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत हरितालिका तीज व्रत आणि कथा. हा दिवस स्त्रियांसाठी खास आहे, जे आपल्या पतीच्या सुख आणि दीर्घायुष्यासाठी व्रत करतात. चला तर सुरुवात करूया. हरितालिकेचे महत्त्व. हरितालिका तीज हा सण श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षात येतो. हा दिवस पार्वतीच्या भक्तीचा आणि तिच्या पतीसाठी असलेल्या प्रेमाचा दिवस आहे. स्त्रिया सकाळी स्नान करतात, सुंदर कपडे घालतात आणि पूजा करतात. व्रत केल्याने पतीचे दीर्घायुष्य आणि सुखी जीवन सुनिश्चित होते. या दिवशी स्त्रियांनी घरात दीप लावावे आणि थाळी सजवावी. पूर्वीच्या काळी पार्वती नावाची एक सुंदर राजकुमारी होती. ती भगवान शिवची परमभक्त होती. तिच्या आयुष्यातील सर्वात मोठे स्वप्न होते शिवाशी विवाह करणे. पण शिव त्या काळी कठोर तपश्चर्या करत होते. पार्वतीने ठरवले की कठोर उपवास आणि तपश्चर्या करून शिवाला प्रसन्न करेल. ती फळ, दूध आणि पाणी घेऊन व्रत सुरू करते. तिच्या भक्तीने आणि निराधाराने शिव खूप प्रसन्न झाले. शेवटी त्यांनी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. आजही स्त्रिया आपल्या पतीसाठी व्रत करतात आणि प्रार्थना करतात की पती सुखी आणि दीर्घायुषी राहो. ही कथा आपल्याला शिकवते की भक्ती, निष्ठा आणि निराधार मोठे यश मिळवू शकतात. पूजा कशी करावी? हरितालिका तीज पूजा करण्याची पद्धत सोपी आहे. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालावे. थाळी सजवा, फूल, दीप, नैवेद्य, मिठाई किंवा फळांचा समावेश करा. शिव पार्वतीची मूर्ती किंवा फोटो ठेवा. व्रत कथा वाचा किंवा ऐका. उपवास पूर्ण करा किंवा हलकासा फळे, दूध घेऊ शकता. पूजा संपल्यानंतर आरती करा आणि भजन म्हणा. ही साधी पद्धत पाळून तुम्ही हरतालिका तीज साजरी करू शकता.
तर इथे मी स्टेप बाय स्टेप पूजा करून घेतली आहे.
तर मैत्रिणींनो, हा होता हरतालिका तीज व्रत आणि कथा. स्त्रियांनी भक्तीने व्रत ठेवावे, पारंपरिक पूजा करावी आणि पतीसाठी शुभकामना द्याव्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.